तालुक्याचा महत्त्वाचा एक विषय होता की धानोरा सबस्टेशन हे ठेकेदारने 22मध्ये त्याची वर्क ऑर्डर झाली, तोपर्यंत काम त्याने अजूनही सुरू केलेलं नाही. वारंवार माजी आमदार लता सोनवणे यांनी पत्रव्यवहार केला, अधिकाऱ्यांनी सांगितलं आणि त्याचा फॉलोअप घेतला, पण तो ठेकेदार आहे हा ते काम करण्याला इच्छुक नाही. तसं त्याने पत्र MSEBला सुद्धा दिलेलं आहे. मग आमचं असं म्हणणं आहे त्या अधिकारी वर्गांना की जर त्याची इच्छा नसेल तर आपण त्याला टर्मिनेट केलं पाहिजे आणि नवीन टेंडर फ्लॅश केलं पाहिजे आणि नवीन टेंडर काढून नवीन ठेकेदाराची नेमणूक करून ते तातडीने काम सुरू केलं पाहिजे. याबद्दल आमची मागणी त्या सभागृहात होती. त्याचप्रमाणे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही भेटून तालुक्याच्या समस्या सांगल्या आहेत. मंत्रिमंडळ त्यावेळेला झालं नव्हतं. काल रात्री मंत्रिमंडळ झाले. आता मंत्रिमंडळ झाल्यामुळे त्या खात्याचे जे मंत्री महोदय असतील ते व्यक्तिगत त्यांना भेटून आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये काय योजना आणता येतील, कोणते कामं करता येतील याचा संपूर्ण अभ्यास झाला आहे. संबंधित मंत्र्यांना भेटून आपल्याला त्यांच्याशी चर्चा करून हे आपले जे प्रोजेक्ट आहे हे मंजूर करून घ्यावे लागणार आहेत. पहिलं अधिवेशन होतं, 7 दिवसाचं अधिवेशन होतं, त्यामध्ये इतर विषयात चर्चा झाल्या. आम्हाला जी संधी भेटली त्यामध्ये आपण तालुक्याचा महत्त्वाचा धानोऱ्याचा प्रश्न मांडला आणि ज्यावेळेला संधी भेटेल त्यावेळेला तालुक्याचे प्रश्न तीव्रतेने मांडण्याचा प्रयत्न राहील आणि ते सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने राहील.
अण्णासाहेब, गुलाबभाऊंना पाणीपुरवठा जे मंत्रिपद खाते मिळालेलं आहे पुन्हा तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी त्याचा उपयोग होईल. परंतु आता पालकमंत्रीसाठी देखील आपल्या जिल्ह्यामध्ये 3 कॅबिनेट मंत्री आहे, तर काय आपल्या तालुक्यासाठी तिघं मंत्र्यांकडनं काय निधी खेचून?
आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब हे पाणीपुरवठा मंत्री झाले. पूर्ण Maharashtra मध्ये पेयजल योजनेचे कामं चांगल्या पद्धतीने सुरू झाले. आपल्या तालुक्याचा विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण योजना मंजूर करून घेतल्या, त्या आपल्याला बघतात आपण की प्रत्यक्ष त्या जोरदारपणे सुरू आहे. पुन्हा त्यांना संधी असल्यामुळे आपल्या ज्या राहिलेल्या काही योजना असतील त्या आपण पूर्ण करून घेता येईल. आपण पालकमंत्र्यासंदर्भात बोललात तर पालकमंत्री ठरवण्याचा संपूर्ण अधिकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे. त्याचप्रमाणे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजित पवार हे आमचे नेते जे हे ठरवतील. पालकमंत्री कोणीही झाला तर तो महायुतीचा पालकमंत्री होणार आहे आणि तो महायुतीचा पालकमंत्री असल्यानंतर साहजिकच आम्हाला त्याच्याबद्दल प्रेम आणि आस्था राहील आणि ते आमच्या तालुक्याचे कामं नक्की करतील. आपलं प्रेम आदरणीय गुलाबरावांबद्दल आहे ते सांगायची गरजच नाही. गुलाबराव झाले तर आम्हाला सर्वात जास्त आनंद होईल. पण शेवटी महायुतीच आहे.
तीन पक्षाचं सरकार असताना काही आपल्याला मित्रपक्षही आपल्याबरोबर आहेत, त्या सर्वांचा विचार करून पालकमंत्र्याचं ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब ठरवतील त्या पद्धतीने पालकमंत्री आपल्या जिल्ह्याला भेटेल.
अण्णासाहेब, सगळ्यात महत्त्वाचं जे पाडळसं धरण आहे त्या संदर्भात आता आपल्याकडे जलसंपदा खातं आपल्या जिल्ह्याला मिळालेलं आहे, त्यासाठी काय प्रयत्न करणार?
साहजिकच आहे, आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यामुळे पाडळसा धरणाला जास्तीत जास्त निधी Maharashtra शासनाकडनं घेऊ, पण आमचा प्रयत्न आहे की हे जे धरण आहे हे केंद्र शासनामध्ये वर्ग झालं पाहिजे. बळीराजा योजनेत जर ते वर्ग झालं तर केंद्राकडनं याला जास्त निधी भेटेल आणि ते लवकर पूर्ण होईल. पाडळशाबरोबरच आपल्याला एक्सप्रेस कॅनल जे आहे, हे एक्सप्रेस कॅनलसुद्धा आपल्याला प्रयत्न करून आदरणीय मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या मागे लागून हे दोघे प्रोजेक्ट कसे पूर्ण होतील त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आदरणीय गिरीश महाजन साहेबांना मागच्या वेळेलाही त्यांच्याकडे जलसंपदा मंत्रालय होतं, त्यावेळेलाही त्यांनी चांगली कामं केलीत. आपलं शेळगावचं धरण जे होतं त्याच्यासाठी त्यांनी निधी व्यवस्थित दिला आणि शेळगाव धरणाचा फायदा आपल्याला होतोय. आपण ही दोघं कशा पद्धतीने करून घेता येतील आणि केंद्रामध्ये यांचा समावेश कसं करता येईल यासाठी आदरणीय गिरीश भाऊंकडे आपण विनंती करू, प्रयत्न करू आणि ते नक्की करून घेऊ.